Praise Lord. प्रभू येशू ख्रिस्ताच्या गोड, महान, सुंदर, सामर्थ्यशाली नावामध्ये पुन्हा एकदा तुम्हा सगळ्यांना सलाम. पुन्हा एकदा आज परमेश्वराची काही वचनं घेऊन मी तुमच्या समोर आलोय आणि अगदी शॉर्टमध्ये बघूया आपण, अगदी थोडक्यात. हे फिलिप्पैकरांस पत्र याचा दुसरा अध्याय आणि पाच ते अकरा वचनांमध्ये काय सांगितले आपण पाहूया. अशी जी चित्तवृत्ती ख्रिस्त येशूच्या ठाई होती ती तुमच्या ठाईही असो. तो देवाच्या स्वरूपाचा असूनही देवाच्या बरोबरीचे असणे हा लाभ आहे असे त्याने मानले नाही, तर त्याने स्वतःला रिक्त केले, म्हणजे मनुष्याच्या प्रतिरूपाचे होऊन दासाचे स्वरूप धारण केले आणि मनुष्य प्रकृतीचे असे प्रकट होऊन त्याने मरण आणि तेही वधस्तंभावरचे मरण सोसले. येथपर्यंत आज्ञापालन करून त्याने स्वतःला लीन केले. यामुळे देवाने त्याला अत्युच्च केले आणि सर्व नावापेक्षा जरी श्रेष्ठ नाव ते त्याला दिले. आणि यात हेतू हा की स्वर्गात, पृथ्वीवर व पृथ्वीखाली प्रत्येक गुडघा येशूच्या नावाने टेकला जावा आणि देवपित्याच्या गौरवासाठी प्रत्येक जिभेने येशू ख्रिस्त हा प्रभू आहे असे कबूल करावे. Praise the Lord. आणि बायबल आम्हाला इथं असं सांगतं की अशी जी चित्तवृत्ती ख्रिस्त येशूच्या ठाई होती ती तुमच्या ठाईही असो. कोणती चित्तवृत्ती प्रभू येशू ख्रिस्ताच्या ठाई होती? तर तो देवाच्या स्वरूपाचा असूनही देवाच्या बरोबरीचे असणे हा लाभ आहे असे त्याने मानले नाही. तो परमेश्वर आहे, तो या जगात आला, तो मनुष्य रूप धारण करून आला, परंतु तो संपूर्ण मानव होता, त्याच वेळेला तो संपूर्ण देव देखील होता. पण तो असं म्हटला नाही की मी स्वर्ग सोडून आलोय आणि स्वर्गामध्ये लाखो देवदूत माझी स्तुती आराधना अहोरात्र करतात आणि मग तो चाबू चाबूक घेऊन तो उभा राहिला नाही की आता तुम्ही पण माझी स्तुती आराधना करा, तुम्ही पण माझ्यावर विश्वास ठेवा, तुम्ही पण मला स्वीकारा, असं त्यांनी कोणाला आग्रह केला नाही. त्यांनी कोणावरती बळजबरी केली नाही. मनुष्याला निर्माण करताना परमेश्वराने मनुष्यामध्ये ते गुण टाकलेत की त्याने स्वतःचा निर्णय स्वतः घ्यावा. आणि मग देवावरती विश्वास ठेवणं न ठेवणं हे आमच्या प्रत्येकाच्या हातामध्ये आहे. परंतु प्रभू येशू ख्रिस्ताकडे पाहिले तर त्याच्यामध्ये ती चित्तवृत्ती होती की तो देवाच्या स्वरूपाचा असताना देखील पिता, पुत्र, पवित्र आत्मा त्रैक्य आम्हाला बायबलमध्ये पाहायला मिळतं. आणि त्या पित्याच्या बरोबरीने राहणारा, त्या पवित्र आत्म्याच्या संगती असणारा हा प्रभू येशू ख्रिस्त देवपण सोडून, स्वतःचं स्वर्गातील वैभव सोडून, जो मनुष्य पापामध्ये पडला, जो मनुष्य त्याच्यापासून दूर गेला, ज्या मनुष्याचा सहवास किंवा सहभागिता त्यांच्यापासून तुटली, त्या मनुष्यासंगती त्या जिवंत देवाची, त्या पित्याची सहभागिता पुन्हा स्थापन करण्यासाठी प्रभू येशू ख्रिस्त मानव रूप घेऊन या जगामध्ये आला. हालेलुया. आणि त्याने स्वतःला रिक्त केलं, म्हणजे मनुष्याच्या प्रतिरूपाचे होऊन दासाचे स्वरूप धारण केले.
तो दास बनून या जगात आला. तो या जगात आल्यानंतर कधीच कोणाला म्हटला नाही की मी प्रभू येशू ख्रिस्त आहे, मी असा आहे, मी तसा आहे, स्वर्गामध्ये माझं इतकं संपत्ती आहे आणि मग लाखो देवदूत माझी स्तुती आराधना अहोरात्र करत आहेत. असा काहीच कुठलाच प्रकार त्यांनी केला नाही. कुठली घमेंड नाही, गर्व नाही, अभिमान नाही, स्वाभिमान नाही, काहीच नाही प्रियांनो. त्याने स्वतःला पूर्ण रिक्त करून टाकलं. आज आम्ही जगात पाहिलं तर आम्हाला खूप उदाहरणं पाहायला मिळतात. लोक छटाकभर करतात परंतु किलोभर सांगतात असं म्हणतात, म्हण आहे अशी. थोडंसं करतात परंतु खूप मोठं करून त्याचं स्वरूप आम्हाला दाखवलं जातं. छोट्या छोट्या गोष्टींचा आम्हाला खूप गर्व असतो. आम्ही कामाला असेल तर आम्ही चार लोकांना अभिमानाने सांगतो, मी सो अँड सो कंपनीमध्ये कामाला आहे, मला इतका पगार मिळतो, मी असं करतो, मग मी गाडी घेतली, मग मी घर घेतलं, मग मी बंगला बांधला, मग मी असं केलं, मग मी फॉरेन ट्रिपला गेलो आणि बऱ्याच काही गोष्टी आम्हाला माहीत आहेत. लोकांना गर्व आहे, परंतु मला सांगू द्या, आज तुमच्या जीवनातला गर्व तुम्हाला काढून टाकावा लागेल. कारण बायबल इथं असं सांगते की जी चित्तवृत्ती ख्रिस्त येशूच्या ठाई होती ती आमच्या ठाई असली पाहिजे. गर्व कोणाला झाला? सैतानाला, लुसिफरला गर्व झाला आणि त्या गर्वापायी त्याने त्याचं सर्व ऐश्वर गमावलंय. आम्ही बायबलमध्ये पाहतो त्याचं वैभव त्याने गमावलं, त्याला स्वर्गातून खाली फेकण्यात आलं. परंतु या प्रभू येशू ख्रिस्ताकडे पाहिलं तर त्याने कुठलाही गर्व आम्हाला दाखवलेला नाही, तर त्याने स्वतःला रिक्त केलंय, मनुष्याच्या प्रतिरूपाचं होऊन दासाचं स्वरूप त्याने धारण केलंय आणि मनुष्य प्रकृतीचे असे प्रगट होऊन त्याने मरण आणि तेही वधस्तंभावरचे मरण सोसले. मनुष्य प्रवृत्तीचं रूप धारण केलं आणि ज्या मरणाकडे त्याला कधीच जायची गरज पडली नव्हती, जे मरण मनुष्याच्या पापामुळे या जगामध्ये आलं होतं, ते मरण त्याने तुमच्यासाठी आणि माझ्यासाठी पत्करले. आणि जर तुम्ही इब्रीकरास पत्रात गेला तर तिथं सांगितले की त्या मरणाची नांगी ठेचण्यासाठी प्रभू येशू ख्रिस्त वधस्तंभावर गेलाय. हालेलुया. मरणाची नांगी ठेचण्यासाठी प्रभू येशू ख्रिस्त वधस्तंभावरती गेले. आणि मग प्रभू येशू ख्रिस्त असंही म्हणतो की जो कोणी माझ्यावरती विश्वास ठेवतो तो मेला असला तरी जगेल. हालेलुया. तो प्रभू येशू ख्रिस्त असंही म्हणतो की मी खूप लवकर येतो आणि तुम्हाला घेऊन जातो, तुमचं अंतःकरण अस्वस्थ होऊ देऊ नका.
आणि मग मनुष्याच्या प्रकृतीचं असं प्रगट होऊन त्याने मरण आणि तेही वधस्तंभावरचं मरण सहन केलं. त्या काळामध्ये वधस्तंभावरचं मरण म्हणजे सगळ्यात वाईट मरण असं म्हटलं जात होतं आणि ते सगळ्यात भयानक असं वेदना देणारं मरण त्या प्रभू येशू ख्रिस्ताने सहन केलं, फक्त मनुष्यावरती प्रेम आहे म्हणून. ज्या मनुष्याला त्याने स्वतःच्या हाताने निर्माण केले, ज्याच्यामध्ये त्याने स्वतःचा श्वास फुंकलाय, त्या मनुष्यासंगती पुन्हा एकदा नातेसंबंध प्रस्थापित करता यावेत. आणि म्हणून त्या प्रभू येशू ख्रिस्ताने स्वतःचं देवपण बाजूला सोडले आणि तो तुमच्या आणि माझ्यासाठी या जगामध्ये जन्माला आला सुमारे दोन हजार वर्षापूर्वी. आणि त्याने संपूर्ण जगामध्ये येऊन त्याने दाखवून दिलं की मी शांतीचा राजकुमार आहे, प्रिन्स ऑफ पीस ज्याला म्हटलं जातं, जिवंत देवाचा एकुलता एक पुत्र शांती घेऊन या जगामध्ये आला. आज मी एक गीत टाकलंय, मुक्ती दिलाय येशू नाम, शांती दिलाय येशू नाम. आणि मुक्ती देण्यासाठी, शांती देण्यासाठी तो स्वतः कुर्बान झाला. त्याने स्वतःला देऊन टाकलं, स्वतःचं बलिदान त्याने केलं आणि त्याने वाहिलेल्या रक्ताच्या द्वारे आमच्या पापांची क्षमा होते असं पहिले योहानाचं पत्र याचा पहिला अध्याय आणि सातव्या वचनामध्ये सांगितले. येशूच्या रक्ताच्या द्वारे आमच्या पापांची क्षमा होते. आणि इथं असं सांगितले की त्याच्या आज्ञापालनामुळं येथपर्यंत आज्ञापालन करून त्याने स्वतःला लीन केले. त्याच्या आज्ञापालनामुळं देवाने त्याला अतिउच्च असं केलंय आणि सर्व नावापेक्षा जे श्रेष्ठ नाव ते त्याला दिलं दिलं. यात हेतू हा की स्वर्गात, पृथ्वीवर व पृथ्वीखाली प्रत्येक गुडघा येशूच्या नावाने टेकला जावा. आणि मग बायबल असं सांगते की प्रत्येक गुडघा येशूच्या नावाने टेकला जाणार आहे आणि देव पित्याच्या गौरवासाठी प्रत्येक जिभेने येशू ख्रिस्त हा प्रभू आहे असे कबूल करावे. हालेलुया. जिवंत देवाच्या गौरवासाठी तुम्हाला आणि मला कबूल करावं लागेल की येशू ख्रिस्त हा प्रभू आहे, हाच तारणारा आहे आणि येशूच्याच नावामध्ये तारण आहे. प्रेषित सात बारा मध्ये चार बारा मध्ये सांगितले, वर स्वर्गात आणि खाली पृथ्वीवरती एकच नाव आहे, प्रभू येशू ख्रिस्त, ज्याच्यामध्ये तारण आहे. हालेलुया. आणि मग त्यांनी जे मनुष्य प्रकृतीचे रूप धारण केले, सगळ्या प्रकारचा अभिमान, घमेंड, गर्व, अहंकार, या सगळ्या गोष्टी बाजूला ठेवून तो म्हटला नाही की या पापी लोकांमध्ये मी का जायचं, तो म्हटला नाही की या दुष्ट प्रवृत्तीच्या लोकांमध्ये मी काय जायचं का जायचं. बायबल आम्हाला असं सांगते की हृदय सगळ्यात कपटी आहे. उत्पत्तीच्या पुस्तकात गेला तर नोहाच्या काळामध्ये तिथं परमेश्वर असं म्हणतो की सहाव्या सातव्या अध्यायामध्ये परमेश्वराचं वचन असं सांगतं की मनुष्याचे कल्पना एकसारख्या दुष्ट आहेत असं त्यांनी पाहिलं आणि म्हणून त्या काळात त्यांनी पृथ्वीचा नाश करायचा प्लॅन केला होता. परंतु त्याच मनुष्याला वाचवण्यासाठी परत एकदा परमेश्वराने त्याचा एकुलता एक पुत्र प्रभू येशू ख्रिस्त पाठवला. प्रियांनो, पश्चाताप करा, स्वर्गाचं राज्य जवळ आलेलं आहे. प्रभू येशू ख्रिस्त येण्याचे दिवस जवळ आलेले आहेत. जी चित्तवृत्ती ख्रिस्त येशूच्या ठाई होती, घमेंड नाही, गर्व नाही, अहंकार नाही, राग नाही, द्वेष नाही, मत्सर नाही, निंदा नाही, चहाडी नाही, लबाडी नाही, तर जिवंत देवाची आज्ञा पाळणारा, जिवंत देवाच्या चरणात असणारा. बाराव्या वर्षी आईवडिलांना आईवडील ज्या वेळेला त्याला येरुशलेमेमध्ये मंदिरात घेऊन गेलेत त्यावेळेला येताना त्यांच्या लक्षात आलं नाही की तो तिथंच राहिलाय. आणि तीन दिवस ते घरी गेल्यानंतर त्यांच्या लक्षात आलं की तीन दिवसानंतर की हा कुठे आहे. आणि पुन्हा ते येरुशलेमेमध्ये आलेत आणि ज्यावेळेस त्यांनी पाहिलं त्यावेळेला तो मंदिरामध्ये आणि पुढाऱ्यांसंगती वादविवाद करताना तो दिसलाय. त्या जिवंत देवाची स्तुती करणारा, जिवंत देवाची आराधना करणारा, जिवंत देवाच्या शिक्षणात वचनात लोकांना शिकवणारा असा हा प्रभू येशू ख्रिस्त. नेहमी पित्याच्या विरुद्ध, पित्याच्या बद्दल बोलणारा, पित्याच्या विरुद्ध नाही तर पित्याच्या इच्छेप्रमाणे वागणारा, अशी चित्तवृत्ती आमच्यामध्ये असली पाहिजे असं फिलिप्पैकराला पत्र लिहिताना पौल सांगतोय. ही चित्तवृत्ती आमच्यामध्ये कधी निर्माण होणार? फक्त उपास तापास करून काय होणार नाही. गर्व नसणारी, थोडेसे पैसे आले की लोकांना गर्व येतो, एखादी कार घेतली की लोकांचा गर्व आसमानमध्ये जातो, डायरेक्ट हवेत असतात लोक. ठीक आहे, जे काही दिलं देवाच्या गौरवामुळे ते मिळाले, देवाची स्तुती करा त्या गोष्टींसाठी. जे काही तुमच्याकडे आहे त्या प्रत्येक गोष्टीसाठी त्या जिवंत देवाला गौरव द्या.
गर्व आणि अभिमान बाळगायचा असेल तर बायबल सांगते की तुम्ही परमेश्वराला ओळखता याचा अभिमान बाळगा. कोणी घोड्यांची बडाई मारतं, कोणी रथाची बडाई मारतं, परंतु मी तर माझा देव परमेश्वर आहे आणि त्याला मी ओळखतो याचा मी अभिमान बाळगणार. हालेलुया. मी याचा गर्व बाळगणार की मी जिवंत देवाला ओळखतो आणि जिवंत देव माझ्या पापांसाठी या जगामध्ये येशूला पाठवतो आणि त्याचं वचन सांगतं की विश्वासाच्या द्वारे मी त्याचा पुत्र आहे, विश्वासाच्या द्वारे माझ्या पापांची क्षमा झालेली आहे. हालेलुया. हा गर्व आम्हाला बाळगता आला पाहिजे. मनुष्य प्रकृतीचं असं प्रगट होऊन त्याने मरण आणि वधस्तंभावरचं मरण सहन केले. ही प्रवृत्ती आमच्यामध्ये निर्माण होईल काय? आम्ही देवासाठी निंदा, छळ आणि ते मरण सहन करायला तयार आहोत का? देवावरच्या प्रीतीस्तव, जिवंत पित्याच्या वर त्याच्या असणारी त्याची असणारी प्रीती, परमेश्वरावरती असणारी प्रीती आणि त्या प्रीतीस्तव त्याच्या आज्ञेखातर त्या येशू ख्रिस्ताने स्वतःचं बलिदान केलेलं आम्ही पाहतो. आणि वधस्तंभावरती असताना येशू म्हणतो की हे पित्या, तू माझा त्याग का केलास? माझ्या बाप्पा, माझ्या बाप्पा, तू माझा त्याग का केलास? माझ्या देवा, तू माझा त्याग का केलास? संपूर्ण जगाचं पाप परमेश्वराने त्या वधस्तंभावरती ज्यावेळेस येशू टांगलेल्या अवस्थेमध्ये होता, संपूर्ण जगाचं पाप त्याने त्याच्यावरती लादलं होतं. आणि परमेश्वराला पाप सहन होत नाही आणि परमेश्वर पापाचा द्वेष करतो, पापी लोकांचा द्वेष करत नाही. ही तेवढीच सुंदरता आम्हाला बायबलमध्ये पाहायला मिळते. पापी लोकांना वाचवण्यासाठी आणि तारण्यासाठी, शोधण्यासाठी प्रभू येशू ख्रिस्त या जगात आला होता. हालेलुया. प्रभू येशू ख्रिस्ताला वधस्तंभावरती जात असताना, ते भयानक मरण सहन करत असताना अनेक प्रकारच्या वेदनांमधून त्याला जावं लागले. स्वतःच्या जवळचा सहकारी शिष्य म्हटला गेलेला यहूदा इस्करियोत, त्याने त्याचा विश्वासघात केलाय, तरी त्याला ते माहीत असतानाही तो त्याच्या विरुद्ध काही बोलत नाही. जो पेत्र नेहमीच त्याला म्हणायचा की येशू, आम्ही तुझ्यासाठी मरायला पण तयार आहोत, त्या पेत्राने तीन वेळा येशूला नाकारलेलं आम्ही पाहतो. सगळे शिष्य पळून गेलेत. ज्यावेळेस येशूला पकडण्यात आले, त्याला मारायला सुरुवात केली आहे, त्याला चपडाका मारल्यात, त्याला लाथाबुक्क्यांनी मारलंय, त्याच्यावरती थुंकलं गेलंय, त्याची निंदा केली गेली, त्याच्या डोक्यात टपल्या मारल्या गेल्यात, सगळ्या प्रकारच्या त्रासाला आणि छळाला त्याला सामोरं जावं लागलं.
परंतु हे सगळं त्यांनी सहन केलं. आणि वधस्तंभावरती मरताना तो म्हणतो, हे बापा, या लोकांना क्षमा कर, कारण हे काय करतात हे त्यांना समजत नाही. आम्ही कल्पना करू शकतो का त्या जिवंत देवाची आमच्यावरती असणारी प्रीती आणि त्या प्रभू येशू ख्रिस्ताचं आज्ञापालन? काय म्हटलं इथे? आणि मनुष्य प्रकृतीचे असे प्रगट होऊन त्याने मरण आणि तेही वधस्तंभावरचे मरण सोसले, येथपर्यंत आज्ञापालन करून त्याने स्वतःला लीन केले. किती आज्ञापालन करायचं? आम्ही थोडंसं करतो आणि जाऊ दे, कंटाळा येतो, नको वाटतं. कोणी आम्हाला विरोध करायला लागलं तर आम्ही लगेच त्याच्यातून बाजूला निघायचा प्रयत्न करतो. येशूचं नाव सोडणारे लोक भरपूर आहेत, येशूला स्वीकारणारे खूप कमी आहेत. शेवटपर्यंत जो टिकून राहील तो तारला जाईल असं सांगितलं. प्रभू येशू ख्रिस्ताने वधस्तंभावरती मरेपर्यंत येशूने कोणाचाच द्वेष केलेला आम्ही पाहत नाही. उलट येशू तर असं सांगून गेला की जशी मी तुमच्यावरती प्रीती करतो तशी तुम्ही इतरांवरती प्रीती करा. तो म्हटला पश्चाताप करा, तो म्हटला एकमेकांवर प्रेमच करा, द्वेष करू नका, शाप देऊ नका, दोष दाखवू नका, निंदा करू नका, स्वर्गीय पित्याकडे लक्ष द्या, ढोंगीपणा करू नका. असं सगळं काही येशूने सांगून गेलाय, परंतु आम्हाला तसं काही जगता येत नाही. आणि मग ही चित्तवृत्ती जर आमच्या ठाई नसेल तर आम्ही स्वर्गीय जिवंत देवाच्या विश्वासाद्वारे त्याची लेकरं बनलोय असं म्हणणं कितपत योग्य ठरेल, असं आम्हाला आज थोडासा विचार करावा लागेल. जर माझ्यामध्ये निंदा करायचं, चहाडी करायचं, लबाडी करायचं, अनेक प्रकारचे दुर्गुण जर माझ्यामध्ये असतील आणि जर मी म्हणत असेल की मी येशूचं लेकरू आहे तर चालेल काय? आज आम्ही पाहतो जगामध्ये अनेक लोक सोकॉल्ड ख्रिस्ती म्हणणारेच अनेक प्रकारच्या त्रासातून जात आहेत. त्याचं कारणच ते ते आहे की देवाचं नाव घेतात पण देवाच्या वचनाप्रमाणे जगत नाही. देवाची भजनं गातील, देवाची स्तुती करतील, देवाची आराधना आरडाओरडा करून जोरजोरात करतील, परंतु आचरण जर पाहिले तर संपूर्ण विपरीत असं आचरण असतं.
आज विचार करा प्रियांनो, अशी जी चित्तवृत्ती ख्रिस्त येशूच्या ठाई होती ती तुमच्या ठाईही असो असं पौल आम्हाला शिकवतोय. ही चित्तवृत्ती जर आमच्यामध्ये नसेल तर आम्ही स्वर्गीय राज्याला पात्र ठरणार आहोत काय? त्या सार्वकालिक जीवनासाठी आम्ही पात्र आहोत का? आज आमच्या जीवनात आम्हाला विचार करायचा आहे, आम्ही कशा प्रवृत्तीचे लोक आहोत, कोणती वृत्ती आमच्यामध्ये आहे. येशूच्या ठाई असणारी चित्तवृत्ती जर आमच्यामध्ये नसेल, आम्ही ढोंगी आहोत, आम्ही मुखवटा धारण केलेले लोक जर आहोत. मी मागच्या वेळेस सांगितलंय ढोंगी लोकांबद्दल प्रभू येशू ख्रिस्त काय म्हणतो, केवढी दुर्दशा होणार त्या ढोंगी लोकांची. आम्ही ढोंगी नसलं पाहिजे असं बायबल आम्हाला शिकवतं. आम्ही चुना लावलेल्या कबरांसारखं नसलं पाहिजे ज्याच्या आतमध्ये सडलेलं मांस आणि हड्ड्या भरलेल्या आहेत. दुर्गंधीयुक्त अशी ती कबर आहे, परंतु वरून मात्र फक्त चुना लावलेला आहे. आणि अशा प्रकारचं जीवन आम्हाला जगायचं नाही. तर जी चित्तवृत्ती प्रभू येशू ख्रिस्ताच्या ठाई होती ती आमच्या ठाई असली पाहिजे असं बायबल आम्हाला सांगतं. आणि म्हणून प्रियांनो, आपण तयारी करूया आपल्या मनाची, आपल्या हृदयाची, आपल्या अंतःकरणाची. प्रभू येशू ख्रिस्ताकडे पहा. जगिक उदाहरणं सांगत बसण्या इतका वेळ नाही, परंतु फक्त प्रभू येशू ख्रिस्ताकडे पाहायला शिका, लोकांकडे पाहू नका. देवाचे सेवक म्हणून कुठल्या पास्टरकडे बघत बसू नका, कोणाला पापाजी आणि मम्मीजी करत बसू नका. परमेश्वराकडे पाहायला शिका. तो परमेश्वर तुमच्या जीवनामध्ये तुम्हाला आशीर्वादित करायला तयार आहे. आम्ही आमचं मन बदलायला तयार आहोत का? हिंदीमध्ये म्हटलंय मन फिराव. आपलं मन त्या पापापासून फिरलं पाहिजे. आमचं मन, आमचं अंतःकरण त्या पापापासून दूर गेलं पाहिजे. येशूवरचा विश्वास आम्हाला जिवंत देवाच्या जवळ घेऊन जाणार आहे. प्रगटीकरणात येशू म्हणतो की मी दार ठोकत आहे तुमच्या हृदयाचं, तुम्ही जर ते उघडताल तर मी आत येईल, मी तुमच्या संगती बसेल, जेवण करेल. म्हणजे त्याला सहभागिता हवी आहे. आमच्या सहभागितेशी तो निगडीत आहे आणि त्या सहभागितेसाठीच त्या परमेश्वराने त्या येशू ख्रिस्ताला वधस्तंभावरती बलिदान केलंय. आज विचार करा प्रियांनो, कोणती चित्तवृत्ती आमच्यामध्ये आहे, कोणती प्रवृत्ती आमच्यामध्ये आहे? देवाला न आवडणारी प्रवृत्ती जर आमच्यामध्ये असेल तर आजच आपण त्या प्रवृत्तीचा त्याग करायचा विचार करायला शिकूया. आजच आपण आमच्यामधून ती प्रवृत्ती काढून टाकूया. माझ्यामध्ये निंदा, चाडी, लवाडी, वाईट शब्द, शिवीगाळी करायची जर प्रवृत्ती असेल, आम्हाला ती बदलायची, आम्हाला ती काढून टाकायची. मी स्वतः देखील एक प्रकारचा पापीच आहे, कारण मी पण शिवीगाळी करणाराच व्यक्ती होतो. अनेकदा माझ्या मुखातून अनेक प्रकारचे शिवेगाळी झालेले आहेत. आणि प्रियांनो, आम्ही परिपूर्ण कोणीच नाही, पण आम्हाला बदलायची गरज आहे. आम्हाला गरज आहे त्या प्रभू येशू ख्रिस्ताकडे पाहण्याची. पौल म्हणतो की मी एक मुख्य पापी आहे. तसंच आज मला पण म्हणायला हरकत नाही की मी पण एक प्रकारचा पापी आहे. आणि जर मी पापी आहे आणि मला जर प्रभू येशू ख्रिस्त क्षमा करू शकतो, तर तो तुम्हालाही क्षमा करू शकतो. हालेलुया. आमचा देव सर्वदाच आमच्यावरती रागावून बसणार नाही. लोक कदाचित रागराग करतील, लोक नाकारतील, झिडकारतील, धिक्कारतील, परंतु तो परमेश्वर नाकारणारा परमेश्वर नाही. तो म्हणतो, मी मोठ्या करुणेने तुला जवळ घेईल, मी माझ्या सामर्थ्याच्या उजव्या हाताने तुला सावरून धरेल. हे त्या परमेश्वराचं अभिवचन आहे. आणि म्हणून आम्हाला आज त्याच्याकडे पाहायचंय, त्याच्याकडे लक्ष द्या, त्याच्यावर विश्वास ठेवा. तो येशू ख्रिस्त जो तुमच्या माझ्यासाठी वधस्तंभावरती मरण पावलाय आणि ज्याला परमेश्वराने त्याच्या उजव्या हाताला सिंहासनावरती बसवलंय, त्या प्रभू येशू ख्रिस्ताच्या हातामध्ये सगळ्या प्रकारचा अधिकार आहे. तो प्रभू येशू ख्रिस्त देवपित्याच्या गौरवासाठी या जगामध्ये आला होता. त्या जिवंत देवाचा गौरव त्याने केलाय आणि त्याने आज्ञापालन संपूर्णतः केलंय. वधस्तंभावरती मरेपर्यंत त्याने आज्ञापालन केलंय. काय आम्ही त्या जिवंत देवाच्या आज्ञा पाळणारे लोक बनणार आहोत? येशू योहान चौदा पंधरा मध्ये असं म्हणतो की जर तुम्ही माझ्यावरती प्रीती करता तर तुम्ही माझ्या आज्ञा पाळता. आम्ही त्या पित्याच्या आज्ञा पाळणारे लोक आहोत का? त्या येशूच्या आज्ञांचं आम्ही पालन करणारे लोक आहोत का? आज विचार करायला शिकूया. थांबूया आज आपण इथं. मी जास्त मोठा व्हिडिओ बनवणार नाही, परंतु तुम्ही देवाचं वचन आज लक्षपूर्वक, काळजीपूर्वक ऐका. आज विचार करा, त्या वचनांवरती विचार करायला शिका, वचनांवर चिंतन आणि मनन करा करायचा प्रयत्न करा, सातत्याने वचन वाचायचा प्रयत्न करा आणि त्या देवाच्या अधिक जवळ या, कारण शेवटचे दिवस जवळ आलेले आहेत. हालेलुया. या थांबूया आपण इथं. छोटीशी प्रार्थना करतो मी सगळ्यांसाठी. धन्यवाद देतो जिवंत सेनाधीश परमेश्वरा, राजांच्या राजा, प्रभूंच्या प्रभू, सर्व गौरव तुला देत तुझ्या दयासना पुढे येतो. सामर्थ्याने भरलेल्या जिवंत सेनाधीश परमेश्वरा, जी चित्तवृत्ती प्रभू येशू ख्रिस्ताच्या ठाई होती ती चित्तवृत्ती आमच्या प्रत्येकाच्या ठाई असावी अशी दयाकृपा तू कर परमेश्वरा.
होय जिवंत देवा, त्याच्यामध्ये कुठलाही अहंकार नव्हता, कुठलाही गर्व, घमेंड, स्वाभिमान आणि अभिमान त्याच्यामध्ये नव्हता परमेश्वरा. तर जिवंत देवा, त्याने स्वतःला लीन केलं, नम्र केलं. तो जिवंत परमेश्वर पित्या, तो या जगामध्ये येऊन त्याने त्याचं संपूर्ण वैभव त्याने सोडलं जिवंत देवा. आणि परमेश्वरा, मनुष्यासाठी तो नम्र झाला परमेश्वरा. तो मनुष्याचा मनुष्यासाठी त्याने स्वतःचं वधस्तंभावरती बलिदान केलेलं आम्ही पाहतो. आणि परमेश्वरा, अशा त्या प्रभू येशू ख्रिस्ताकडे आम्हाला सातत्याने लक्ष देता येऊ देत. ती चित्तवृत्ती आमच्या प्रत्येकाच्या ठाई असू देत. त्याचे अनेकांवरचं त्याचं प्रेम आम्ही पाहतो, या जगासाठी त्यांनी केलेलं बलिदान आम्ही पाहतो. परमेश्वरा, आम्हालाही तसं जीवन जगायला शिकव. परमेश्वरा, आमच्यावरती दया कर, आमच्यावरती कृपादृष्टी कर आणि आम्हाला आमच्या ठाई तू ती चित्तवृत्ती निर्माण कर जी प्रभू येशू ख्रिस्तामध्ये होती. जो स्वभाव येशूचा होता तसा आमचा स्वभाव तयार कर परमेश्वरा. आम्हाला सगळ्या प्रकारच्या वाईटामधून बाहेर काढ आणि जिवंत देवा, आम्हाला तुझ्या अधिक जवळ येता येऊ देत अशी विनंती आणि प्रार्थना करतो. हा व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येकाच्या जीव जीवात्मा आणि शरीराचा तू ताबा घे. प्रत्येक भावाला बहिणीला तू आशीर्वादित कर आणि प्रत्येकाचं जीवन तू बदलून टाक अशी नम्रतेची विनंती आणि प्रार्थना तुला करतो. येशूच्या नावात मी तुला विनंती करतो परमेश्वरा, हा व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येकाच्या जीवनामध्ये तू त्याला प्रत्येकाला आशीर्वादित कर परमेश्वरा. प्रत्येकाच्या समस्या, संकट, अडी अडचणी सगळ्या तू येशूच्या नावामध्ये काढून टाक. सगळे रोग, आजार, विकार येशूच्या नावामध्ये निघून जाऊ देत माझ्या देवा. आणि परमेश्वरा, अद्भुतरित्या तू प्रत्येकाला तुझ्या दैवी सामर्थ्याचा स्पर्श कर अशी विनंती आणि प्रार्थना करतो. होय माझ्या देवा, कार्य तुझं आहे, सामर्थ्य तुझं आहे. तुझे वचन सांगते की प्रत्येक जीवेने कबूल करावं येशू हा प्रभू आहे. प्रत्येक गुडघा येशूच्या नावात टेकला जावा आणि असंच होऊ देत माझ्या जिवंत देवा. तुझ्या म्हटलेल्या लोकांचं जीवन तू बदल परमेश्वरा. ओ जिवंत देवा, तुझ्या अधिक जवळ येणारं जीवन तू तुझ्या लोकांना पुरव अशी तुला नम्रतेची विनंती आणि प्रार्थना करतो. दया कर आणि कृपा कर, होऊ देत तुझ्या नावाचा गौरव परमेश्वर पित्या. सर्व काही तुझ्या हातात सोपून देत. सर्व विनंती आणि प्रार्थना आमचा तारणारा प्रभू येशू ख्रिस्त याच्या गोड आणि सामर्थ्यवान नावात केली म्हणून तू ऐक पित्या. Amen, amen. Praise the Lord. चला तर मग पुन्हा एकदा भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या, सुरक्षित राहा, वचन वाचा, प्रार्थना करा, वचन शेअर करा लोकांना, लाईक करत जा. मला मोटिवेशन मिळतं की ज्यावेळेला तुम्ही लाईक करत आहात, ज्यावेळेस तुम्ही व्हिडिओ पाहताय, मला समजू द्या, कमेंट करा. तुमच्या चांगल्याच कमेंट आल्या पाहिजे असं काही नाही. तुम्ही मला तुमचा अभिप्राय कळवू शकता, काय चुकत असेल माझं तर मला तुम्ही सांगू शकता. आणि प्रियांनो, मलाही माझी सुधारणा करण्यासाठी थोडासा चान्स मिळेल. तर अनेकांना व्हिडिओ शेअर करा, देवाचं वचन अनेकांपर्यंत पोहोचू द्या आणि हीच एक त्याच्या पाठीमागची भावना आहे. चला तर मग भेटू पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या. God bless you all.